नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI विभागातील AMRAVATI, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाच जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार अठ्ठेचाळीस विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले आहेत. ही परीक्षा विभागातील सातशे एकवीस परीक्षा केंद्रावर घेतली जात आहे. परीक्षा काळात भयमुक्त, कॉपीमुक्त परीक्षा पार पडावी यासाठी भरारी पथके नेमण्यात आली आहेत. या पथकामध्ये विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी तसेच शिक्षण विभागातील महिला अधिकाऱ्यांचे स्वतंत्र महिला भरारी पथक कार्यरत असणार आहे. तर विद्यार्थ्यांना सूचना देखील देण्यात आल्या. संवेदनशील परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची निगराणी असणार आहे. त्यामुळे परीक्षा काळात कोणत्याही प्रकारच्या गैरसाहित्याचा वापर करू नये व परीक्षेला प्रामाणिकपणे सामोरे जावे. परीक्षा केंद्रावर पोलिसांचा कडक तैनात केला आहे. परीक्षेच्या सुरळीत आयोजनासाठी प्रशासनाने सर्व तयारी केली आहे. विद्यार्थ्यांना कोणताही अडथळा येऊ नये यासाठी परीक्षा केंद्रावर शिक्षकांनी दक्षता घेतली जात आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
आज दहावीचा पहिला पेपर आहे आणि शासनाने कॉपीमुक्त अभियान राबवले आहे, काय सांगाल?
हं. नमस्कार, मी प्राध्यापक गणेश प्रेमसिंग चव्हाण, केंद्र संचालक, केंद्र क्रमांक तेरा सोळा, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय चांदुर्ली. आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत इयत्ता दहावीची बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे. परीक्षा अत्यंत सुरळीत सुरू झालेली आहे. केंद्रावर एकूण एकशे सत्याहत्तर विद्यार्थी आहेत. प्रत्येक खोलीमध्ये सी सी टी व्हीची व्यवस्था आहे. सर्व विद्यार्थ्यांची योग्य तपासणी झालेली आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारची शंका किंवा भीती मनात न बाळगता एकदम मोकळ्या मनाने पेपर लिहावा. सर्व विद्यार्थ्यांना मी परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि सर, पेपरच्या पूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांना सूचना दिल्या ना?
हो.
कुठल्या कुठल्या सूचना दिल्या?
पेपर सुरू होण्याअगोदर त्यांना परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरमार्गाचा अवलंब करायचा नाही. आपल्या परीक्षेच्या दालनात परीक्षा पेपर लिहिताना परीक्षेचं साहित्य, लेखनिक साहित्य, त्यांचं ओळखपत्र एवढं साहित्य जवळ ठेवायचं आणि काही अडीअडचण असली आपल्या वर्गातील जे सुपरवायझर आहे त्यांना शंका विचारू शकतो.
भरारी पथकबद्दल काय म्हणणं आहे सर आपलं?
बोर्डाने विविध प्रकारचे भरारी पथक नेमलेले आहेत. त्यामध्ये शिक्षणाधिकारी कार्यालय माध्यमिक, शिक्षणाधिकारी कार्यालय प्राथमिक, त्यानंतर डाएटचे प्राध्यापक लोक, बोर्डाचे विविध अधिकारी यांचे भरारी पथक आपल्या संपूर्ण केंद्रावर, पूर्ण जिल्ह्यात विविध ठिकाणावर त्यांचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना तशा मार्गदर्शन केलेले आहे.